एक दिन आप यूं हमको मिल जाएंगे, फूल ही फूल राहों में खिल जाएंगे, हमने सोचा न था एक दिन आप यूं. Hello, good morning. कसे आहात सर्वजण? मी कलावती आणि माझं पूर्ण नाव, पूर्ण गाव मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही प्लीज कंटिन्यूपणे वॉच करा. तर मी माझं घर दाखवते, गावातलं आणि शहरातलं घर वेगळं आहे माझं. मला एक भाऊ, एक भावजाई आणि एक माझी आई आहे. मला माझे बाबाचं मी नंतर सांगते तुम्हाला काय झालं काय नाही. तर सध्या तर तुम्ही यातच आनंद घ्या, बाकीचा व्हिडिओ आपण नंतर बघूया. अवाय पोट्टे पाहुणे पावाला येऊन राहिले ना, काय तो मोबाईल घेऊ घेऊन मटकतो वा? काय लावलं तू ना तर? मी कलावती ना, माझ्या घरदार पा कोणाला सांगून राहिली एवढा? आ ते लग्न करून घेऊन राहिली ना, सीधा लग्न कर ना काहून काय वाय मोबाईल मध्ये? माय आई, मी मोबाईल मध्ये व्लॉगिंग बनवून राहिला, व्लॉगिंग पैसे भेटते ना व्लॉगिंग बनवल्यानं, मग लोकांना आपली ओळख होते, आपण लय दूरपर्यंत फेमस होतो, पैसे भेटते मग आपल्याला. आई अशी काऊन करतो व तू व? आणि मोबाईल घेतला तर मोबाईल पावासाठी असते ना, का ठेवासाठी असते काय? नाक बाई तुला तो मोबाईल घेतला, नाक मोबाईल घेतला, तुला समजून नाही राहिलं काय? पाहुणे पावाले येऊन राहिले, लवकर लवकर स्वयंपाकाची तयारी करावं, लवकर लवकर घर आवराव, लवकर लवकर गंगाच्या घरी जाऊन गंगाचं घर आवराव. लोकांच्या घरी पाहुणे पावाले जायचं म्हणजे त्याच्यावर पूर्ण काम सोपवायचं काय? साफसफाईचं, तके गाद्या गिद्या व्यवस्थित टाकायचं का? आपण जायचं तिथे जरासं करू लागाले. आ काय म्हटलं? जातो ना हो माय, जातो ना. एवढा सकाळपासून जाऊन बसायला लावतो का लोकांच्या घरी? हम्म बस म्हणजे लोकांनी काम करून घेतलं का मग जायचं थुका पालिश कराले, हाव काव केलं का वन दे मी करतो दे मी करतो, झालं म्हणजे त्यानं करून घेतलं का मग बसच आपण चुपचाप. जातो बाई जातो बापा, नवरी झाल्यावर तू मलाच काम सांगतो. नवरी झाल्यावर पाहिजो सांगितल्याबरोबर करशील, नाही तर करशील नाही नवरी झाल्यावर. काय गोष्ट करतो माय? आ जराशी बिंदी पाय, साडी पाय, कानातले पाय, कोणते घालायचे कोणते नाही, वक्तावर मग झामल झामल करशील. हे दिसून नाही राहिलं, ते ते दिसून नाही राहिलं, हा हा कोणत्या कलरची साडी घालून कोणत्या कलरची साडी नाही घालू. काय माय कलावती, लय साऱ्या गोष्टी आहे ना, पाय ना जराशी, कर ना हँडल, हा कर ना फक फट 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 फट. ओ मारी मा, माई मा ती एवढीच आहे ना बापा, एवढी हाय का कायच कराव. प्रत्येक काम म्हणजे अशी फुरताई न करते, माझ्याकडून एवढी फुरताई नाही आहे बाबा माझ्या अंगात. कामं करते मी पण एवढं पण फुरताई नाही आहे. हे तर एकदमच करते, कामं तर करतेच करते, उलटी आपल्यावर म्हणजे अशी चिडचिड सुद्धा करते. अगं बाई तू काम पण नको करू आणि चिडचिड पण नको करू. वहिनी, अहो वहिनी, मोबाईल ठेवला ना व्यवस्थित? हा व्यवस्थित आहे तुझी तर. भल्ला धाक लागते बापा, नवीन नवीन मोबाईल असला का इथं ठेवू का तिथं ठेवू, भल्ला धाक लागते. जुना झाल्यावर मग असा असा फेकतो आपण, असा दूर असल्यावर पलंगावर फेकतो. नवीन असला म्हणजे बाबू बाबू करून वागवा लागते. आणि त्यात माझ्या आयफोन थर्टी प्रो मॅक्स आहे ना, तर मग आपला भाई अलग ही बात आहे ना आपली. वहिनी, अहो वहिनी, वहिनी.
हा ननंदबाई बोला. अहो वहिनी प्लीज मला सांगाल का मी कोणत्या कलरची साडी घालू, कोणते नेकलेस घालू, कोणते बिंदिया घालू, कोणते कानातले घालू? प्लीज मला सांगता का तुम्ही? मला थोडीशी आयडिया द्या ना, मला काही सुचतच नाही आहे. हो मला काय घालायचं काय नाही आणि कोणता कलर माझ्यावर सूट होईल, what you rate may be, पण मला काही आठवतच नाही आणि मला काही सुचतच नाही आहे. सो मी काय करू? अगं बाई <laughs> का हो वहिनी, का बरं हसता माझ्यावर? नाही सुचतच नाही सुचत आहे मला, प्लीज सांगता का मला? बघा ताई मी सांगते तुम्हाला, तुम्ही माझ्या कपाटामध्ये बघा, हा खूप प्रकारच्या खूप वेगवेगळ्या रंगांच्या साड्या आहेत, त्यामधली एक साडी मी तुम्हाला चूज करून देते आणि राहिल्या गोष्टी नेकलेस बिंदे सगळं मी माझ्या जवळच देते, तुम्ही आरामशीर घाला आणि तुमची तयारी पण मी करून देते. मी तिकडे स्वयंपाक आवरत होते हो, म्हणून नाही का मी अशी घाईत आली थोडीशी आणि आरामात आले. तर तुम्ही चला माझ्या रूममध्ये, मी तुम्हाला सर्व दाखवते काय कपडे आहे माझ्याजवळ काय नाही आहे ते, आणि नंतर मग तुम्ही कोणतं काय आवडते तुम्हाला ते घेऊन अप्लाय करा. बरं बरं वहिनी काही हरकत नाही. हो ना ताई? बरं चला मग बघता का तुम्ही, मी जाऊ का, थोडीशी मला काम आहे खूप. तर तुम्ही बघून घ्या तुम्हाला कोणता साडीचा कलर आवडते काय आवडते. हा जर तुम्हाला नाहीच वाटला तर तुम्हाला जे आवडतात कलर ते तीन चार कलर असे म्हणजे असे आपण सिलेक्ट सिलेक्ट करायचं ठेवत असतो ना, बस तसेच काढून ठेवा. नंतर मी त्यातला एक ऑप्शन चूज करून देईल आणि तो तुम्ही अप्लाय करा. Okay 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 okay. माय माय वहिनी वाटते तेवढी खराब नाही बाबा, लय चांगली आहे. मी किती रंगाची बोलली बाई तरी भांड्याला भांडं लागते म्हणून राहूनच राहिली बापा. असो बाई, अशीच अशीच पोरगी पाहिजे. किती साजरी आहे माई वहिनी. खरंच माय कलावतीचा ना सॉरी काजल न कमलाचा बिचार त्याने हिस्सा नाही घेतला, तिथे त्याच्यात भाग नाही घेतला म्हणून बरं झालं बापा. माई माई वहिनी लय गुणाची आहे, लय सत्वाची आहे हो बापा, कशी असो शेवटी माई वहिनी होय मा. चल मी फटाफट आंघोळ वगैरे करते आणि सांगितलं ते काम करते वहिनीने, नंतर मग ते साडी घेऊन जाते मी गंगा काकूच्या घरी आणि गंगा काकूच्या घरी गेल्यावर मग मी तिथे तयारी करते आणि त्यांच्या घरचं थोडंसं व्यवस्थित करून देते. चल फटाफट करते मी, मला पण लवकर जायचं आहे बाबा, नाहीतर माझी आणखी ओरडेल माझ्यावर. बाई ग अशी ओरडेल ना मला एक कानाखाली दिल्याशिवाय राहणार नाही ती. चल बाई जाते मी. मुझे साजन के घर जाना है, मुझे साजन के घर जाना है, बिंदिया से जाके आई है, घुंघरू पहन के आई है, मुझे साजन के घर जाना है, मुझे साजन के घर जाना है. रश्मे, अय रश्मे, हो हो कला काकी आली वा, आली, थांब दोन मिनिट आली वा. ये ना घरात ये ना. नाही बाई घरात यायला टाइम नाही हो बापा, ये ना तूच बाहेर ये ना, माय बोलतो न जातो बापा, टाइम नाही ना माय. रश्मी ये ना, ये ना मा जराशी बाहेर. हो हो आली आली बापा. बोल ना माय काकी काय म्हणतो सांग सांग माय काकी. अहो मी स्वयंपाकच करून राहिली होती हो बाबा, तुला ये म्हटलं तर माझ्या गरीबाच्या घरात तुला येऊच नाही वाटत, पायच नाही ठेवशा वाटत तुले माझ्या गरीबींच्या घरात. हा मोठी सांगतो तर तू. हो हो माय तो असा राजमेल आहे बापा, चार पाच असे माय कर्मचारी आहे ठेवले मी नोकर अंगावर फुलं टाकाले. काय माय रश्मी तुझ्या घर तसं माय घर तसं, काय विचारे तू हो बापा. जाऊ दे ना काकू, बोलल्या लवकर काय म्हणतो तर. पाय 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 हो माय पाय पाय, तिले तिले घरी घरी पाय किती झाली तिले घरी वाले. <laughs> अहो रश्मी मी काय म्हणतो बिचारे, आपला जो वाणाचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे ना तो एक दिवस लेट घेऊ, उद्याचा उद्या जमलं तर उद्या घेऊ, नाही तर परवा घेऊ. मी काय म्हणतो, आज माझ्या कलाले पाहुणे येऊन राहिले बाई पाहाले, माझ्या कलाले पाहुणे येऊन राहिले पाहाले, तर मी म्हणतो ठीक आहे जरा शिक चल बा पोहे गे साता याची Shantabai आहे, पार्वती आहे, गंगा आहे, सगळ्या जणी सोबत असल्या म्हणजे का एकदम स्वादिष्ट जेवण बनते. तर चल बा तू जरा शिक. हा मग तू म्हणशील का काकीनं मला सांगितलंच नाही, सर्वेले सांगितलं, म्हणून आली मी तुला सांगाले. चलतं ना मग? अगे माय बाई हो का व, येतो ना माय, त्यात काय नाही बोलावलं तर मी तर नाही बोलावलं असतं ना तरी बी आली असती हो बापा. हो आपल्या माणसाच्या आपल्या माणसाच्या कामात आपण नाही पडू तर बाहेरचे लोक पडणार आहे काय? तू सांग काकी मले, माझ्या मनात तसं काही भेदभाव आहे नाही बाई, तुला नसते सांगितलं तरी बी मी आली असती, तू येऊ दिलं असतं ना मले. बिलकुल बिलकुल, त्यात काही डाऊटच नाहीये. मग मी नाही येऊ का व काकी, मी नाही येऊ का व? मग मग पाणी गिनी वाटायला येऊ नये का? मी लहान आहे ना, मी येऊ नये. तुला कोणाला सांगितलं पाणी गिनी वाटायला? मला मस्त वाटते बाई पाणी वाटायला, तुला मला नाही सांगितलं व. ये ना माय, तुला तर मी पहिले सांगायला आली माय पिंके, लवकर ये जो. आ तुले तुलेच नेऊन द्यायचे आहे पोहे, तुलेच नेऊन द्यायचा आहे पाणी, तुलेच नेऊन द्यायचा आहे चहा, आणि लवकर ये जो ना, मस्त मस्त कपडे घालून ये जो बापा. हो मस्त दिसली पाहिजे आमची पिंकी. हो कलर आहे कलाले पसंत करायचं, तुलेच पसंत करून घे ना, एवढी मटकून नको ये जो. हो जराशी साधी सिंपल असे जो. <laughs> मला काय कोणी पसंत करून बाबा. <laughs> चल बाई रश्मी, पिंकी येतो बाई मी. हा मला काम आहे जरा शिक माया माया मंग तुम्ही स्वयंपाक करा, करून राहिला होता ना स्वयंपाक करा स्वयंपाक. हो ये हो ये हो बापा, ये ये. पाय पिंकी, तिथं पाहुणे येऊन राहिले, जसं वल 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 करून कर्ज नको, वल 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 येल पाडले पण करशील ना, सांडून देशील चाय पोहे नाश्ता पाणी, एकदम वलवल नाही करायचं, आपल्या माणुसकीत राहायचं आपण, समजलं काय? नाही ना वाई नाही करत वलवल. नाही मागच्या वेळेस त्या खुशबूताईले पाहुणे पावायला आलते, तिथे गेल्यावर तुला सत्यानाश केला होता ना, चहाचे कप एवढे फोडले होते ना, कोणाला बेकार वाटलं पाहिजे असंही काम नाही केलं पाहिजे माणसानं, म्हणून तुला मी पहिलेच धमकी देऊन राहिली. धमकी समज, ऑर्डर समज, आईची माया म्हणून सांगितलेली एक आपली शिकवण अशी समज, पण तू काही समज, पण थोडस सांभाळून घेजो. हो ना बापा, हो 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 मारी माय हो. चल बाई मग फटाफट मी स्वयंपाक आवरतो, तू कळी कळी करतो का तू जरा शिक. फुल हो माय, हे माय पांढरं झबर खराब होते, हे माय लेहंगा खराब होते एवढा चांगला, मी नाही करत कढी न मडी. खावाले येतो तू सांगतो तुले. हा मग तर भल्ली चाटू चाटू खातो कढीले. Kadhi is my favourite dish and ते मला फक्त आणि फक्त तुझ्या हातची झालेली आवडते. हो आहे तर सुई तर कोणाला चांगलंच लागते हो बापा. चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया, सारे इश्क के छाव चल छैया छैया, सारे इश्क के छाव चल छैया, आओ जमीन चले चल छैया छैया, आओ जमीन चले चल छैया, तू छैया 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 छैया, चल छैया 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 छैया. एक काम करतो मी, मस्त नाही का तयार होऊन जातो, मस्त नवरी सारखी तयार होऊन जातो ना, मग माहिती कलावती ताईच्या मोबाईल मध्ये मी मस्त फोटो काढते आणि तिच्या मोबाईल मध्ये मी इंस्टाग्राम आयडी, व्हॉट्सअप आयडी उघडते आणि त्यावर माझा स्टेटस ठेवते, म्हणजे किती लोक मला लाईक करतील आणि किती सुंदर दिसणार मी बाई. चल मी तशीच करते, मी पण खूप सजून धजून तयार होऊन जाते आणि नंतर एंडिंगला तिच्यासोबत फोटो, सर्वांसोबत फोटो काढेल आणि मी माझ्या स्टेटसला लावेल. बाई ग किती सुंदर दिसेल मी. चल मी तसंच करते आता. सजून धजून इंस्टावर रील करते तुझ्यासाठी, कशी सांगू राजा तुला किती फील करते तुझ्यासाठी, माझ्या मागे लाखो हजारो लागले, तरी आहे बावरी मी राजा फक्त तुझ्यासाठी. नको मला मॉल नको बॉल नको, काय आहे ते पुढचं मला नाही माहित बाई. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, फक्त राजा मला नऊवारी साडी पाहिजे. आय लबाड येवा इकडे येवा, काय करून राहील तिकडे, इकडे ये. पाय पाय माया खुशियामध्ये टांग कोणी अडवत असन तर ते म्हणजे माई माय एवढी हाय नुसतं मला काम सांगत राहते बाई. मोबाईल घेऊन दे म्हटलं तर मोबाईल नाही घेऊन देत. मग मोबाईल घेतल्यावर कसं आपण काम जास्त करतो आणि मोबाईल पासाठी वेळ काढतो. आता असं वाटते मोबाईल मध्येच मन राहते का नाही तर कामात मन नाही राहत. लवकर लवकर मोबाईल घेऊन दे म्हणा आणि मग मी काम करतो म्हणा. इले कोण सांगन, कोण देईल अक्कल, द्याबर जराशी अक्कल. माझी माय नुसतं मला कामात घसटत राहते दिवसभर. बापा बापा बाबा काय करावं ना काय नाही तर माझी मस्तक टेकली माझ्या आई पाई. चल मी मी नाही का मा मा बाबाला सांगतो, मी मा बाबाला म्हणतो का मला मोबाईल घेऊन द्या म्हणतो. दारू दारू जरी पेत असेल तरी माझ्या बाबा मायावर लय प्रेम करते. तर मा बाबाला म्हणतो मी का बाबा मला मोबाईल घेऊन द्या, मग माहित पडते माझ्या बाबाने घेऊन दिले तर माय बाबा, नाही घेऊन दिले तर मग झालं माय बाबा दारुडे आहे आणि बेवडे आहे, मला बाबाच नाही आहे असं मी जाहीर करन. या ना गे, या ना. हो हो आली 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 हो आली. आता माय बाई काय मस्त सुंदर सजवलं होतं ना हॉल. आ बेडशीटा टाकल्या, चटई टाकली, सतरंजी टाकली, काय मस्त वाटून राहिलं बापा. आता असं वाटून राहिलं का इथं लग्नच आहे बापा, एवढं सुंदर सजवलं माया पोरीनं. कोमल खरंच बाई, त्या आजच्याही काम कोमल आहे. हो गाई, करायचं तर मग चांगलं, नाही तर मग करायचंच नाही, असं आहे आपलं. मला खूप चांगलं करायला आवडते, तुला तर माहित आहे. मी म्हणजे कामात म्हणजे असं येळपटपणा नाही करत. मला रो म्हणजे चोक चोक चोकटाईचे काम आवडते मला, चोकटाईचे. मला ते असे थुका पालिश कामं नाही आवडत मला. हो मला चोकटाईचेच काम आवडतात. हो हो बरोबर आहे हो बापा, बरोबर आहे. मी ना कुठं म्हटलं माहिती तुला चोकटाईचे कामं नाही आवडत, बरोबर आहे तेवाला. बाई ते बाबा हो, ते बाबा कुठे गेले? आ ते बाबा कुठे गेले म्हटलं? ते बाबाले जरासं पाहुणे आले म्हणजे पाहुणे बसायला ठेवा लागत होतं, कुठे गेले ते बाबा? आई मला नाही माहित बाई, आई आई बाबा कुठे गेले तर मला नाही माहित बाबा. आई बाबा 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 काय मला सांगून जाते का बाई? बाबा मला सांगून जावाले तर बाबा तर कधीच सांगून नाही जात मी इथं चाललो मी तिथं चाललो म्हणून. जात असून कामशीरच म्हणा, पण सांगून नाही गेले बाबा बाबा. बाई तो टक्या आहे ना, तो सरळ लावतो तिथं, तो हे कोडा झालाय सरळ लावून दे मा, अजून चांगलं दिसन. बरं बरं आई, काही हरकत नाही. अय्या काकू झालं सुद्धा बाई ग, तरी पण माझी आई म्हणेच तू म्हणे त्यांनी सगळं केल्यावरच जाजो म्हणे, वरवरचे काम करायला म्हणे. तिथे म्हणे कोमल इतकी कामाची आहे म्हणे का फटाफट सगळे काम करते म्हणे आणि सगळं उरकवून जाईन म्हणे, तू नंतर जाजो म्हणे सगळं झाल्यावर म्हणे. शेवटी तसंच झालं बघा, माझी आई म्हणेच का तुला वेळ होईल बाई, लवकर जाय तिथे करू लागायला जाय. शेवटी तसंच झालं काकू, मला माफ करा. बाई करणारी कोण होय? कोमल होय, जशी बुलेट ट्रेनच आहे माय, अशी हवाई जहाज सारखी उडते का नाही ते, भक्क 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 पुरे काम हाताखाली आणते ते. काय ग कोमल, माझ्यासाठी राहू द्या लागत होतं ग, मी केलं असतं. बरं काकू चला, मी तुम्हाला काही चिरचार करून देते तोपर्यंत आई येईपर्यंत आणि काम करू लागते, नंतर मी मग मी माझी तयारी करते. हे बघ ताई, तू आता नवरी झालेली आहे असं समजून जा आणि तू काहीच नको करू, तू काहीच कामं नको करू, तू तुझं अंग खराब नको करू. मी तुझी तयारी वगैरे करून देते छानपैकी. आता सगळं काम व्यवस्थित आटोपले आहे आणि बाकीची कामं करायला गंगा काकू, पार्वती काकू आ आणि तुझ्या रेश्मा काकू, तुझी शांता काकू, ह्या सगळ्या काकू येणार आहे आणि करणार आहे, म्हणून तू टेन्शन घेऊ नको. तुझी मी छान तयारी करून देते आता. चल बरं तिकडे चल. बाई ग कोमल, खरंच ना बाई, इतकी म्हणजे इतकी संस्कारी आहे ना तू की काय सांगू बाई. मला तर माझी लाज येते जेव्हा तुझं मी बोलणं, तुझं चालणं, तुझं वागणं ऐकते तेव्हा. मग बाई माई कोमल वय ना ती अजून कोणी वय काय? हो काकू, तुमच्या कोमलची जागा जीवनात कोणी घेऊ शकणार नाही. आणि सात जन्म जरी भेटले ना मला तरी पण मी कोमल सारखी नाही होऊ शकत, इतका मला माझ्यावर विश्वास आहे. <laughs> खरंच कोमल अप्रतिम, तुझ्या हातची कामं पण खूप चोकटाईची आहे आणि तू पण खूप चोकटाईची आहे. पण खरंच बाई इतकी सुंदर कामं करते, इतकी सुंदर आहे ना, इतका स्वभाव तुझा सुंदर आहे की काय सांगू तुला. म्हणजे तुझी जेवढी तारीफ कर-, करायला जाऊ ना तेवढी कमी आहे असंच समजून जा. अरे आता बस बस करा बापा, रडवून द्यान का मला, बस बस झालं, अ, केली तेवढी माझी, अ, तारीफ पुरेशी आहे. घे हो माय, रडतोय म्हणते आता, काही रडू गिडू नको बापा, आणि चल तयारी करून दे. हो जात आहे तू आतमध्ये जा, मी थोडंसं इथं व्यवस्थित करते, चटई वगैरे सगळं झालेलं आहे, फक्त हे याला खोड घालायची आहे मला नवीन, आणि येते मग मी. हा चल. हो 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 बरं चल जा बाई, करा मग तुम्ही तयारी, मी तिकडे पाहतो माया. हा? हा पोहे घ्यायचं पाहतो मी तिकडे अरेंजमेंट, जातो मी, जा. हो काकू. अ, का हो बाई मग साडी गिडी कशी आणली हो? साडी कोणत्या कलरची आणली तू ना, अन कोण दिली हो बाई साडी? माय काकू माय वहिनीनं दिली जी, वहिनी माई जशी दिसते तशी नाही आहे, सासरी वहिनी आहे माईवाली. मग तिनं तो-, तोंडानंच म्हटलं तुम्हाला जी साडी वाटते ती साडी घ्या म्हणे, जे नेकलेस वाटते, जे हार वाटते, जे बिंद्या वाटते, जे कानातले वाटते ते घ्या म्हणे, हा पहा म्हणे कोणती आवडते तर तुम्हाला. हो तर मग बाई, अं, घेतलं मग. अं, भल्लं मस्त आहे माझ्या वहिनीचा स्वभाव गिभाव मस्त आहे. हो अं, दिसते ते जशी म्हणजे अशी थोडीशी चिडचिडकी करते, पण स्वभावले द्या काही द्या घ्यायला मोठं मनाची आहे. मग पाय बरं बाई, मग तू तर त्या वहिनीच्या नावाचे गोटेच फोडतं, गोटे फोडाले राहते कोणाकोणाचा स्वभाव, पण ते चांगली आहे, बेकार नाही आहे व ते चांगली आहे. हो हो आई खरंच खरंच त्या वहिनी खूपच चांगली आहे ताई, खरंच तुझ्या वहिनी खूपच चांगली आहे. असू दे बापा, सर्वेचं चांगलं हो, कोणाच्याच घरात भांडायला भांड लागो, स-, कोणाचा सत्यानाश हो नाही, तुमचं घर, आ, समजदार राहो, तुमच्या घरात नेहमी खुशिया राहो, असंच राहो बापा. भाऊ भाऊ बहीण भाऊ ननंद भाऊजाईचं बरोबर पटो तुमच्या, तुम्हाला काय एकच भाऊजाई नाही एकच ननंद बापा, काही रुसा फुगाचं काम नाही बापा, मस्त आनंदानं राहत जा ना, आनंदानं खेळत हसत जा. हो चल बाई करतो मग मी तयारी हा पोह्याची. हा हो हो जा नाही पहिले तू जाशील तवा करशील ना, तू जाऊनच नाही राहिली, जा तुझा तो करून. अमाय <laughs> चालली बापा. अ, ताई मोबाईल वगैरे आणला ना का सोबत? हो हो आणला ना मोबाईल. का बरं काम आहे का तुला मोबाईलचं? देऊ का तुला मोबाईल? नाही नाही मला मोबाईल वगैरे नको आहे मला, मी असं सहजच विचारलं. कसं आहे मी तुझी आता तयारी वगैरे करून देईल ना, तर मग तू खूप छान दिसशील आणि तुझा फोटो काढावा लागेल ना, त्यासाठी मी विचारलं की तू मोबाईल वगैरे आणला का बा म्हणून. अच्छा असं आहे का, बरं बरं ठीक आहे ना. हा, नाही नाही आणला मी मोबाईल आणला, त्यासाठी मीच खूप हौशी आहे ग, मलाच खूप आवडते फोटो वगैरे काढायला नाही का, तेच म्हटलं बाई. माझ्या इतकी चिडचिड करते का मोबाईलला, इतकी चिडचिड करते का ती मोबाईल घेतला तेव्हापासून तू बिघडलीच म्हणते, म्हणजे तू कामच नाही करत म्हणजे. सांग आता काय करावं. अगं ताई ते तसंच असते ग, तसंच असते ते, मोबाईल कुठे पण जबाबदारच असते. हो कोणत्याही गोष्टीला कोणती जबाबदारी असेल तर ते म्हणजे त्याला मोबाईल जबाबदार, म्हणून नाही का मोबाईलचा प्रमाणातच उपयोग करायला लागते, कोणाच्या नजरेत येईपर्यंत पण उपयोग नाही करायला लागत, असा मोबाईलचा उपयोग करायला लागते. पण असो जाऊ दे, मोबाईल पण वापरासाठीच आहे, तेव्हाच करून लोक वापरतात ना, सो असू दे जे काही असू ते. चला तर मग मित्रांनो नमस्कार, कसं वाटलं तुम्हाला आपला व्हिडिओ? जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग आपण पुढल्या भागामध्ये. नमस्कार, bye, good night, sweet dream, take care.